आज आम्ही वडनेर भोलजी येथील सतत जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून लाईनचा प्रॉब्लेम सुरू आहे. कमीत कमी दिवसातून 10 ते 15 वेळा लाईट जा ये करते. रात्रीसुद्धा 4-5 वेळा लाईन जा ये करते. त्याच्यामुळे आम्ही आज सकाळी राणेसाहेबांना निवेदन देण्याकरता गेलो असता राणेसाहेबांना आम्ही फोन लावला. त्यांना मी विचारलं, सर, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे दोन चार्ज आहे, एक वडनेर भोलजीचा आणि एक मलकापूरचा. तर माझं असं म्हणणं आहे गावकऱ्यातून की राणेसाहेबाकडून वडनेर भोलजीचा चार्ज व्यवस्थित प्रकारे सांभाळला जात नाही आणि त्यांना MSEB board दोन दोन तीन तीन चार्ज देत आहे. तर त्यांना माझं असं एक नम्र निवेदन आहे की तुमच्याकडे जो सुरुवातीचा पहिला चार्ज आहे वडनेर भोलजीचा, तोच एक चार्ज सुरळीतपणे सांभाळावा, जेणेकरून या लाईनमुळे जे वयोवृद्ध महिला आहे, पुरुष आहे, लहान बाळ आहे, नवजात शिशु आहे, त्यांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. या अशा उष्माघातीमुळे जर एखाद्या नवजात शिशूचा किंवा एखाद्या आजारी वृद्ध महिलेचा जर बळी जर गेला, तर याला सर्वस्व जबाबदार वडनेर भोलजीचे कनिष्ठ अभियंता राणेसाहेब राहतील, MSEB board राहतील. याची कृपा त्यांनी नोंद घ्यावी आणि सुरळीत जो लाईनचा <clears throat> चालू सप्लाय आहे तो सुरळीत चालू करून द्यावा. अन्यथा कुठल्याच गावकऱ्यांना किंवा कुठल्याच गरीब जनतेला या लाईनचा त्रास सहन करावा लागणार नाही. याकरता आम्ही निवेदन आज नांदुरा इथं दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आमच्या अर्जावर तुम्ही काळजीपूर्वक विचार करा, अन्यथा तुम्ही जर आमच्या अर्जावर काळजीपूर्वक <clears throat> विचार जर केला नाही तर आम्हाला पुढचं निवेदन कुठं द्यायचं, पुढचं आंदोलन कुठं करायचं, हा आमचा प्रश्न राहील. याची आम्ही तुम्हाला कुठलीही पूर्वसूचना देता आम्ही आमच्या निवेदनास तयार राहू. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.